निसर्ग फार आगळा वेगळा आहे. शोधा म्हणजे सापडेल, ठोठावा म्हणजे उघडेल, अशा प्रकारच्या परिस्थितीत पर्यटनाला भरपूर महत्व आहे. आणि अशा एका परिस्थितीत मराठवाडा आणि विदर्भाच्या सीमेवर पैनगंगा नदीवर सहस्त्रकुंडचा मनमोहक धबधबा सर्व धारा भरून वाहत आहेत. आमचे छायाचित्रकार विजय होकर्णे यांनी टिपलेले छायाचित्र आणि त्याचबरोबर व्हिडिओ किनवट तालुक्यातील या सहस्त्रकुंड कंसात इस्लापूर येथे असलेला आणि शेकडो वर्षापासून जनतेला मनमुराद आनंद घेणारा हा धबधबा या ठिकाणी प्रचंड गर्दी असते. Nanded जिल्ह्यातील किनवट मार्गावर इस्लापूर पासून अवघ्या 3 किलोमीटर अंतरावर या धबधब्याचं पाणी मराठवाड्यातील एका खोल कुंड असून आजपर्यंत या कुंडाच्या खोलीचा तळाचा कुणालाही अंदाज आला नाही. तर मित्र हो, पहा, प्रत्येकाने अवश्य जावे, पाहावे असा हा धबधबा आहे. अत्र एक निसर्गाचं जणू काही की महाभयानक रूप या ठिकाणी पाहायला मिळतं. विजय होकर्णे यांनी सकाळी सकाळी जाऊन सहस्त्रकुंड धबधब्याचं टिपलेलं हे व्हिडिओ आणि छायाचित्र Marathwada Neta YouTube subscribe करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. जे जे नवं ते मराठवाडा नेत्याच पाहावं.